आहोत दहिवडीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये. लोधवडे गावातील लहान मुलांना त्यांच्या खाद्यपदार्थातून विषबाधा झालेली आहे. तिथं माहिती घेतल्याप्रमाणे त्या विद्यार्थ्यांनी भात, चिक्की आणि तिळगुळाचा जे पदार्थ आहेत ते खाल्लेले होते. आपल्यासोबत आहेत, आपण आहोत लोधवड्याच्या शाळेतला विषय झाल्यानंतर तिथं मुलांनी ट्रीटमेंट घेतली आणि त्यानंतर आपण आहोत आता दहिवडीच्या प्राथमिक ग्रामीण रुग्णालयामध्ये. आपल्यासोबत आहेत शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया काय प्रकार आहे तो लोधवड्यातला.
सकाळी मुलं शाळेत आल्यानंतर मुलांना बाहेरील तिळगुळ, बाहेरील अन्य अनोळख्याच व्यक्तीनं म्हणजे गावातील शेजारील व्यक्तीने तिळगुळ दिलं. तिळगुळाच्या ह्या पुड्या आहेत, तर ती एक पुडी मी आता सध्या ठेवलेली आहे.
हे पुढे त्या मुलाकडूनच घेतलेली आहे का तुम्ही बाहेर?
हा, मुलाकडून आता मला हॉस्पिटलमध्येच दिलेली आहे एक जणांनी, आणि ते तिळगुळ खाल्ल्यानंतर मुलांच्या छातीत दुखणे आणि उलट्या होणे असे प्रकार झाले. मग तत्काळ उपस्थित जे शिक्षक होते त्यांनी मुलं लगेच हॉस्पिटलमध्ये आणली आणि त्यांच्यावरती ट्रीटमेंट चालू केली.
किती वाजल्याच्या सुमारास हा विषय झाला असं तुमचं म्हणणं आहे?
दुपारी मध्यान्ह भोजनाच्या अगोदरचा विषय आहे.
बर, ठीक आहे.
मला पण विषय नंतर कळाला, परंतु मुलांच्या सांगण्यावरून आणि मुलांनी पोलिसांना तसं स्टेटमेंट दिलेलं आहे, तिळगुळ खाल्ल्यानंतर उलट्या झाल्या असं स्टेटमेंट दिलेलं आहे.
त्या शाळेत किती विद्यार्थी आहेत किंवा त्या किती विद्यार्थ्यांनी त्याचं प्राशन केलेलं आहे?
एकशे त्रेपन्न टोटल विद्यार्थी आहेत शाळेमध्ये, पण त्याच्यातील काही लोकांनी खाल्ले, त्यातले सहा मुलांना सिरियसली म्हणजे जास्त झाला प्रकार, आणि जे काही कमी झालेली पण दहा पंधरा मुलं होती, परंतु ते लगेच नॉर्मल झाल्यामुळे ते घरी गेले आणि सहा मुलं सिरियस होती, त्यांना हॉस्पिटलमध्ये.
बर, ठीक आहे. म्हणजे ते हॉस्पिटलमध्ये आणि कुणी आणलेलं आहे ते?
हॉस्पिटलमध्ये पवार सर म्हणून आहेत पीटीचे, त्यांनी त्यांच्या गाडीतून मुलांना हॉस्पिटलमध्ये आणलं.
बरं, मग तुमचा त्यांच्यावर काय आरोप आहे की काय विषय झाल्यामुळे किंवा तुमचं काय ऑब्जेक्शन आहे का त्याबद्दल?
माझं ऑब्जेक्शन असंच आहे की शाळेमध्ये असं बाहेरचा अन्नपदार्थ कुठलेही देऊ नये. सरकारने मध्यान्ह भोजनाची एवढी मस्त सोय केलेली आहे, तरी पण बाहेरच्या व्यक्तीने कुणीही शाळेत असे पदार्थ दिले नाही पाहिजेत आणि त्याची जबाबदारी पूर्णपणे शिक्षकांनी घेतली पाहिजे. आणि तसेच बाहेरच्या व्यक्तींनी सुद्धा शाळेमध्ये असले पदार्थ, खाद्यपदार्थ मुलांना, लहान मुलांना दिले नाही पाहिजेत, असं माझं म्हणणं आहे.
मगाशी मी विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेण्यास आलो त्यावेळेस तुमच्यातल्याच काही गावकऱ्यांनी मला त्या रोखलं गेलं, तर तो काय प्रकार आहे? म्हणजे त्यांनी की ते म्हणतायत की ते तिळगुळ नव्हते, ते तिळगुळ होते ते असं तुम्ही कोण तुम्हाला कोणी सांगितलं?
मला मुलांनी पण सांगितलेलं आहे आणि प्रत्यक्षात ही पुडी समोर तिळगुळाची आणलेली आहे. अजून सुद्धा काही मुलांनी न खाता शाळेच्या ग्राउंडमध्ये पण हे तिळगुळ फेकलेलं आहे.
पण तिळगुळामुळेच प्रकार झाला असं काय तुमच्याकडे आहे का? तुम्हाला काय निदर्शन झालेलं आहे का त्याविषयी?
कारण दुसरा काय पदार्थ खाणे खाद्यपदार्थ झाले नाही, तसं काय शाळेमध्ये मध्यान्ह भोजनाचा कार्यक्रम रोजच असतो, मग असं मुलांना ह्याच्या अगोदर कधी अशी घडली नाही, असं शाळेत मला वाटतं प्रथमतःच झालेलं.
मग मगाशी विद्यार्थ्यांनी केलेला विषय की त्यांचा जबाब पण घेतलेला आहे, मग त्यात त्यात काय तुमचं ऑब्जेक्शन आहे का जबाब?
माझं ऑब्जेक्शन असंच आहे, जर समजा ह्याच जर पदार्थामुळे जर मुलावरती अशी विषबाधा झाली असेल तर योग्य ती पोलिसांनी आता स्टेटमेंट लिहून दिले, योग्य ती कारवाई करावी असं माझं पूर्णपणे.
त्या जबाब घेतलेले आहे, त्यात काय तुमचं ऑब्जेक्शन आहे का?
जबाबामध्ये मुलींनी माझ्या देखत माझ्या समोर तिळगुळ खाल्ल्यानंतर उलट्या झाल्यात असं मुलीने स्टेटमेंट दिलेलं आहे, परंतु ते हवालदारांनी मी तसंच लिहा म्हटलं तर त्यांनी मलाच दमदाटी करून बाहेर काढण्यात आलं मगाशी. आणि तर मी काय तिथं भाग घेतला नाही, पण त्यांनी मला अशी मी आशा करतो की त्यांनी योग्य ते स्टेटमेंट लिहिलेलं असावं, मुलांनी जे स्टेटमेंट दिलं तेच लिहिलेलं असावं असं मला वाटतंय. आणि जरी लिहिलं नसलं तर तशी चौकशी करण्यात यावी त्यांची.
तर आपल्यासोबत होते शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतलं. मगाशी मी शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना प्रतिक्रिया घेण्यास आलो तर काही मला ग्रामस्थांनी रोखलं, तर त्याबद्दल मी त्यामुळं त्यांच्या प्रतिक्रिया न, न घेतल्यामुळं आता शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षांची बाईट घेतलेली आहे. तर हा प्रकार निंदनीय आहे, पण तो कुणी व्यक्तीने घडवून आणलेला नाही, कारण कोण अशा गोष्टी करणार नाहीये. पण आता जे विद्यार्थी होते त्यांची तब्येतीत सुधारणा होत आहे आणि त्यांच्यावर दहिवडी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेऊन तो प्रकार झालेला आहे आणि त्यांची तब्येत अतिशय उपयुक्त आहे. नाही दहिवडीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोधवडेमध्ये आज काही मुलांना विषबाधा झालेली आहे. तिळगुळ वाटण्याच्या प्रकारावरून काहीतरी तिळ विषबाधा झाल्यामुळं त्यांना आज दहिवडीच्या ग्रामीण रुग्णालयात आणलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नका नक्की हा प्रकार काय आहे. तर बाळा, नाव काय तुझं?
प्रिया कुमार जाधव.
काय विषय झालेला, कशातून काय झालं, तुला त्रास काय झाला?
तिळगुळमुळे झालं बापाने सांगितलं. होय, तुम्हाला कोणी सांगितलं तिळगुळमुळे झालं?
आलू.
तिळगुळमुळेच झालं असं कोणी सांगितलं तुम्हाला?
साहेब होता म्हणजे साहेब चिक्की तिळगुळ हे दिलता तांदूळ.
कुठले साहेब? हा, मग तुम्ही पर्टिक्युलर कसं कसं काय बोलू शकता तिळगुळमुळे झालं?
विचारा ना साहेब, ऐका की
हा.
शिक्षकांना माहित आहे आणि साहेबांकडून माहिती घेतलेली आहे.
देशमुख साहेबांकडून माहिती घेतली मी, साहेबांकडून घेतली. बोला साहेबांना, साहेबांना बोलवा ना. ऐका ना, साहेबांना बोलवा. साहेबांशी बोलतो, तुमच्याशी नाही बोलतो, साहेबांना बोलतो.